नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मोरावळा दाखवणार आहे. तर हे आवळे घेतलेत मी आणि हे आता किसून घेणार आहे. उकडायचं झंझट नाही आपलं, मस्तपैकी किसून घ्यायचे आणि किसून झाल्यावर आपलं शिजवून गुळाचा बनवणार आहे. तर मी आता तुम्हाला हे आवळे स अर्धा किलो आवळे मी घेतलेले आहेत. तर हे अर्धा किलो आवळे मी आता किसून घेणार किसणीवर, आणि वाफवून नाही घेणार, किसून घेणार आहे. तर मी सर्व तुम्हाला आता किसून दाखवते किसणीवर. तर हे आवळे मी आहे ना स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत, पुसून घेतलेत एकदम स्वच्छ. आता हे या किसणीवर मी किसून घेणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला किसून. तर हे बघा, मी आता आवळा किसून घेतलेला आहे किसणीवर बारीक करून. तर आता इकडं मी कढई ठेवलेली आहे. तर या कढईमध्ये आहे ना गॅस पेटवून घेते. आणि नेहमी की स्टीलचीच कढई वापरायची, कारण आपला आंबट आवळा कसा आंबट असतो ना तोरट, त्याच्यामुळं कसं बाकी भांड्यांमध्ये ते आंबटपणा असल्यानंतर त्याचं म्हणजे आंबटपणानुसार ते भांडं पण हे होतं खाली आणि नीट होत नाही त्याच्यामध्ये आवळा आपला. म्हणजे आंब आंबट असल्यानंतर भांडं पण खराब होतं. त्याच्यामुळं कधी पण स्टीलच्या भांड्यातच हे आंबट वस्तू असते, आवळा वगैरे मोरावळा शिजवायचा असला तर स्टीलच्या भांड्यातच शिजवायचा. तर आता मी इकडं कढई ठेवलेली आहे आणि हे बघा, मी जे आवळे घेतलेले आहेत ना किसून, त्याचं हे राहिलेलं तुम्ही ह्याचं उकळून ज्यूस बनवू शकता. कारण आवळा हा ना शरीरासाठी खूप बहुगुणी आहे. कोणत्याही स्किनसाठी म्हणा, चेहऱ्यासाठी म्हणा किंवा आपल्या कोणत्याही आजारांसाठी. रोज जर तुम्ही एक आवळा खाल्ला किंवा मोरावळा बनवल्यानंतर एक चमचा मोरावळा सकाळचा खाल्ला ना, तर दिवसभर आपल्याला एक ताजगीपणा वाटतो शरीरामध्ये. आणि त्याच्यासाठी हे मोरावळा आहे ना खूप औषधी आहे सगळ्या ह्याच्यावर. तर मी तुम्हाला आता हे बघा कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना हे चार वेलची घालून घेते आणि एक दालचिनीचा तुकडा आणि चार लवंगा घालून घेते. आणि ह्याच्यामध्ये आहे ना हे तूप घातलेलं आहे मी एक चमचा. आणि ह्याच्यामध्ये आता हे जरासं फुलल्यासारखं झालं की आपण हा आवळा त्याच्यामध्ये चांगला शेकून घेऊ, चांगला भाजून घ्यायचा व्यवस्थित. तर आता मी हा आवळा घालून घेते त्याच्यामध्ये. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, मोठा नाही ठेवायचा गॅस.
पूर्ण आवळा आता मी या चमच्याने हलवून परतून घेते. तुपावर चांगलं परतून घ्यायचं. एक पाच मिनटं तरी असं परतून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे त्याला पाणी सुटेल. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. ते हे बघा, आपला आवळा आहे ना मस्तपैकी मऊ झालेला आहे, म्हणजे थोडंसं पाणी सुटलेलं आहे त्याला. मी चांगलं दोन तीन वेळा हलवून घेतलं आहे झाकण काढून. तर याच्यामध्ये आता ह्या अर्धा किलो अर्धा किलो आवळे होते, अर्धा किलो आवळ्याचं किस. तर आता आपण याच्यामध्ये ना पाऊण किलो गूळ घालायचं, कारण आवळा आपला तोरट असतो ना आणि आंबट, त्याच्यामुळे जास्त गूळ असलं ना की खायला पण चांगला लागतो. मग याच्यामध्ये आता मी अजून दोन पाच मिनटं जरा झाकण ठेवणार. आणि ह्या बिया पण आपल्या चांगल्या उकळून घ्यायच्या पाण्यामध्ये, साखर घालायची, वेलची पावडर घालायची, आपला ज्यूस तयार होतो मस्तपैकी. म्हणजे हे जे बियाचं राहिलेलं हे आहे हे वाया जात नाही. तर मी आता अजून पाच मिनटं याच्यावर झाकण ठेवते. तर आता पाच मिनटं झालेले आहेत, तर आता मी झाकण काढून घेते. हे बघा, आता आपला आवळा थोडंसं शिजून पाणी थोडंसं शि सुटलेलं आहे त्याला आणि तुपात चांगलं परतलं गेलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये आहे ना गूळ घालून घेते. तर हे बघा, मी हे पाऊण किलोच्या पाऊण किलो एवढं आहे, जास्तच असेल थोडं, एवढं किसून गूळ घेतलेलं आहे. जेवढं गूळ असेल तेवढं आपला तोरटपणा पण कमी होतो, आंबटपणा कमी होतो आणि गूळ आवळ्याची टेस्ट तरी ही असतेच. तर हा मी एवढं गूळ घालून घेते आता याच्यामध्ये. आता याचं आपलं पाणी सुटेल गुळाचं. आता हे चांगलं हलवून घेते, थोडंसं याला पाणी सुटेल, मग आपला आवळा पण याच्यातनं शिजून येईल चांगला. आणि स्टीलच्या भांड्यामध्ये कसं जाड बुडाचं भांडं असलं ना की त्याच्यामध्ये अजिबात लागत नाही, खाली व्यवस्थित होतं. आणि हे वेलची लवंगचा स्वाद दालचिनीचा खूप छान लागतो त्याच्यामध्ये.
वेलची पावडर, जायफळ हे सर्व पण तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि गूळ कसं, गूळ हे शरीराला पौष्टिक आहे, त्याच्यामुळे गुळाचा अजूनच पौष्टिक मोरावळा आपला खायला शरीराला खूप चांगला. तर त्याच्यावर मी झाकण ठेवते. तर आता झाकण ठेवून मी आहे ना दहा पंधरा मिनटं तरी तो आवळा शिजवून घेणार आहे. तोपर्यंत लगेच आपलं काय गूळ हे होणार नाही. आता गुळाचं पाणी सुटेल. ते बघा आपल्या आवळ्याला गुळाचा कसा पाक झालेला आहे. आता असंच हा हलवून हलवून घ्यायचं मधी आणि याच्यामध्ये आपला आवळा चांगला शिजून पण येईल. आणि याच्यामध्ये थोडंसं आता मी हे मीठ घालून घेते, थोडंसं घालायचं. जवळजवळ अर्धा तास तरी लागतो शिजायला बारीक ह्याच्यावर. तर हा बघा आपला मोरावळा किती मस्त झालेला आहे, किती कलर छान सुटलेला आहे त्याला. आणि बघा असं अधूनमधून आता मी हे जवळजवळ पंधरा वीस मिनटं झाली शिजवलं आहे त्याला, असं मस्त अगदी झालेलं आहे. तर आता आपला शिजला म्हणून कशावरनं ओळखायचा, तर आपण आहे ना थोडंसं असं एक तार येते का बघायचं. जर एक तार नाही आली तर समजायचं की आपला आवळा अजून शिजायचा आहे. तर अजून एक तार आलेली नाही आहे, मग अजून याला शिजवून घ्यायचं. पाण्याचा वास अजिबात लावायचा नाही. तर अजून मी दहा मिनटं त्याला शिजवून घेणार. जेव्हा एक तार येईल ना तेव्हा समजायचं आपला आवळा झालेला आहे. ते नाही आलेली आहे. तर मी पुन्हा झाकण ठेवते आणि शिजवून घेते. गॅस बारीक ठेवलेला आहे. तर हा बघा आपला मोरावळा आता पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी, चांगला शिजलेला पण आहे. आणि आता आपण बघू ह्याला एक तार आली का. हे बघा आता गरम आहे थोडा, तर अशी तार येते.
म्हणजे पूर्ण आपलं गूळ तर शिजलेलं आहे त्याच्यामध्ये आणि एकदम झालं, एकदम पण कोरडा नाही करायचा. हात भाजतोय, असं चिकट व्हायला पाहिजे. हे बघा, तर तार येते अशी. हे बघा, तर आपलं तयार झालेलं आहे आता. हे बघा, तर आता ह्याला आहे ना वर्षभर जरी तुम्ही ठेवला तरी हा व्यवस्थित राहणार पॅक बंद झाकणामध्ये थंड झाल्यावर. तर आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की करून बघा. आणि आवळा हा गुणकारी आहे, फायदा भरपूरच आहे त्याच्यामध्ये, तोटा काहीच नाही, शरीरासाठी एकदमच उत्तम आहे. तर हे बघा आपले तार सुटलेले असे. तर आता तयार झालेलं आहे. असं करून बघायचं आणि मग आपला गॅस आता मी बंद केलेला आहे. तर आता तुम्ही कलर बघा किती छान आलेला आहे. तुम्ही नक्की रेसिपी ही करून बघा मोरावळ्याची. आता हा सीझन पण आहे आवळ्याचा, तर करून बघा आणि कशी झाली नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आता मी सर्व करून दाखवते. तर हे बघा आपला मोरावळा तयार झालेला आहे आणि मस्त झालेला आहे. म्हणजे पाणी पूर्ण पाक सुकून घट्ट चांगला झालेला आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, कारण ह्या सीझनमध्ये आवळे भरपूर मिळतात. आणि नक्की रे कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.